अधिकारी सुस्त आणि ठेकेदार मस्त अशी अवस्था प्रकाशा येथे झाली आहे. प्रकाशा दक्षिण काशी तीर्थक्षेत्र केदारेश्वर मंदिरासमोर पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहे, परंतु महिन्याभरातच पेवर ब्लॉकची दुर्दशा झाली आहे. प्रशासनाने या कामाची तपासणी करावी व नव्याने पेवर ब्लॉक बसवण्याची मागणी प्रकाशा ग्रामस्थांकडून होत आहे. केदारेश्वर मंदिर परिसरात तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, काँक्रिटीकरण व तापी नदी काठावर घाट बांधणे यासाठी बांधकाम विभागाकडून साधारणतः 3.5 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याअंतर्गत केदारेश्वर मंदिरासमोर नुकतेच पेवर ब्लॉक बसवण्यात आले, मात्र महिन्याभरातच त्याची दुर्दशा झाली असून तुटून पडले आहेत. काही ठिकाणी तडे गेलेले आहेत. एक महिनाही होत नाही तेवढ्यात ही दुर्दशा आहे, तर 5 वर्ष कसे निघणार? वास्तविक पाहता या कामावर सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा अधिकाऱ्यांची देखरेख असते, मग यांनी भेट दिली नाही का, असा सवाल प्रकाशा ग्रामस्थांकडून होत आहे. शासन विकास कामांसाठी लाखो रुपये खर्च करते, मात्र ठेकेदार यांच्याकडे काम व्यवस्थित होत नसल्यामुळे अशी दुर्दशा होत असते. तेव्हा संबंधित विभागाने या ठिकाणी भेटी देऊन कामाची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. Emarathi News, Prakasha.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.